नमस्कार, मी धनश्री, Dhanashree Fashion Designer तुमचं खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपण कटोरीचा टक्स हा शिवल्यानंतर तिरका होतो, इकडे तिकडे सरकतो, तर त्यावर परफेक्ट उपाय काय किंवा टक्स कसा योग्य पद्धतीने घ्यायचा हे पाहणार आहोत. हे बघा मैत्रिणींनो, हे कटोरीचे कटोरी आहे. आता ही दोन्ही साईडची कटोरी आहे, तर या कटोरीला मी दोन वेगवेगळ्या पद्धतीने टक्स मारून दाखवणार आहे. एका पद्धतीने मारलेला टक्स हा इकडे तिकडे सरकतो, हलतो. दुसऱ्या पद्धतीने मारलेला टक्स हा अगदी परफेक्ट बसतो. तर व्हिडिओ पूर्ण बघा. हे बघा, हे कटोरीचा भाग आहे. हे कटोरी मी ठेवताना समोरासमोर ठेवलेला आहे. हे बघा, ही गळ्याची बाजू आहे, तर हे असे समोरासमोर ठेवायचे, म्हणजे टक्स घेतल्यानंतर दोन्ही साईडची दोन कटोरी होते. चुकून नवीन शिकणाऱ्यांकडून काय होतं की हे असं असं धर पकडलं जातं आणि मग हे असे टक्स घेतले जातात. तर ते टक्स घेतल्यानंतर एकाच बाजूचे दोन्ही कटोरी होतात. तर ही प्रत्येक म्हणजे नवीन शिकणाऱ्यांनी ही स्ट्रीप लक्षात ठेवायची आहे. हे समोरासमोर असे कटोरी ठेवायचे आहेत आणि त्यानंतरच कटोरीचा मध्य काढायचा आहे. हे बघा, आता सुरुवातीला मी पहिल्यांदा एक एक पहिली पद्धत सांगते. इथे असा कटोरीचा मध्य करायचा. त्यानंतर इथं जे खालीवर आहे कपडा तो असा व्यवस्थित लाईन आखून, नवीन शिकणारे आहात तर लाईन आखून घ्यायची आहे आणि तुम्हाला जर प्रॅक्टिस असेल तर तुम्ही असं डायरेक्ट व्यवस्थित एकसारखं कटिंग करून घ्यायचं आहे खालच्या बाजूने. हे बघा, इथं एकदम कट टू कट पकडलेला आहे आणि इथं मध्य काढलेला आहे. मध्यावरती एक नॉचेस द्यायचा असा. आता आपल्याला टक्स किती हवा, हा छत्तीस साईजचा ब्लाऊज आहे, तर यासाठी टक्स रुंदीला, हे बघा असा रुंदीला दीड इंच आणि उंचीला, उंची ही अशी क्रॉसमध्ये मोजायची, उंचीला तीन इंच घ्यायचा आहे. असा आडवा आपण दीड घेतला आणि असा उंचीला तीन इंच घेतला. आता याच्यावरतीच आपण शिलाई मारायची आहे. आता तीच शिलाई आपल्याला डबल फिरवायची आहे. आणि इथं थोडंसं पॅक करून घ्यायचं आहे टक्स. आता बघा, ही झाली एक पद्धत.
आता याला आपण साईड कट लावून बघूया. साईड भाग, कटोरीचा साईड भाग जोडून दाखवायचा. हे बघा, इथे एकसारखी टीप आली पाहिजे साईड भाग जोडतानाही एकसारखी. तुम्ही मग ती कितीचीही घ्या, पाव इंचाची घ्या किंवा अर्धा इंचाची घ्या, पण एकसारखी यायला हवी. तुम्ही जर नवीन शिकत असाल तर अगोदर असं मार्किंग करून घ्या खडूनी आणि मगच टीप मारा. हे बघा, आपली कशी एकसारखी टीप आलेली आहे. आता यावरून डबल टीप मारायची. हे बघा, सुंदर फिनिशिंग आलेला आहे, कुठेही ओढला गेला नाही कटोरी. आता यानंतर आपल्याला क्रॉस पट्टी जोडायची आहे. हे दोन्ही भाग मी वेगवेगळ्या पद्धतीने म्हणजे टक्स घेण्याची दोन पद्धत मी सांगत आहे आणि कोणती योग्य आहे ती तुम्हाला थोड्या वेळात समजणारच आहे. आता बघा, आपल्याला क्रॉस पट्टी लावून घ्यायची आहे. तर क्रॉस पट्टी अशी लावायची. बघा, इथे काय करतोय आपण, टक्स हा मोकळा सोडलेला आहे. हे बघा, इथे टक्स घेऊन कटोरी जोडून दाखवलेली आहे आणि क्रॉसपट्टीही जोडलेली. ही झाली एक पद्धत. आता आपण दुसरी पद्धत बघूया. आता बघा, ही दुसरी पद्धत. याही कटोरीचा असा मध्य काढायचा, मध्ये नॉचेस द्यायचा. ही खालची बाजू जी आहे ती एकसारखी करून घ्यायची आणि इथेही दीड आणि तीनचाच टक्स घ्यायचा आहे. रुंदीला दीड आणि उंचीला तीन.
अशा पद्धतीने टक्स मारून घ्यायचा. तो तसाच फिरवायचा नंतर. आता इथे मेन टक्स मारून झाल्यानंतर काय करायचं आहे, हा टक्स जो आहे तो असा थोडासा दाबून घ्यायचा आहे. हे बघा, असा दाबून घ्यायचा आहे, नख मारून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हे बघा असं या बाजूने अजून याच्यावरती टीप मारून घ्यायची आहे. हे बघा, म्हणजे हा टक्स तिथल्या तिथे बसतो, अजिबात हलत नाही आणि कटोरीचा आपला टक्स जो आहे तो तिरका किंवा इकडे इकडे सरकत नाही. हे बघा, तुम्ही पाहू शकता अजिबात हलत नाही. यामुळे कटोरीला टोकही येत नाही आणि कटोरीचा टक्स हा तिरका होत नाही. हे बघा, अशी म्हणजे काय केलं आपण लक्षात आलंच असेल तुमच्या. हा टक्स जो होता तो असा खाली म्हणजे चपटा केलेला आहे आणि त्यावरून एक टीप मारून घेतलेली. आता आपल्याला साईड भाग जोडायचा आहे. हे बघा, इथेही साईड भाग जोडून घेतलेला आहे, एकसारखी टीप मारून घेतलेली आहे आणि यावरती डबल टीप मारायची. हे पहा, आता इथं साईड भाग जोडून झालेला आहे. आता क्रॉस पट्टी जोडून घेते. हे बघा, आता इथे एक तुम-, गोष्ट लक्षात आलीच असेल तुम्हाला तुमच्या. हे बघा, आता ही अशी आपण टीप मारून घेतल्यामुळे हा टक्स बघा इथे अजून असा दबला गेला आहे आणि वरती असा टोक जास्त दिसत नाही, अगदी परफेक्ट टोक आलेला आहे आणि यामुळे कटोरीला जे जास्त टोक दिसतं ते दिसत नाही. ही जर पद्धत वापरली तुम्ही तर कटोरीला जास्त टोक येत नाही.
आता बघा, हा जो आपण टक्स मोकळा ठेवलेला आहे ना, तो असा याला सपोर्टच नाही आहे. हा इकडे इकडे सरकू शकतो, इकडे सरकू शकतो. हे बघा, असा कुठेही सरकू शकतो, थोडाफार ताणला गेला की सरकू श-, शकतो. त्यामुळे असा टक्स घेतला तर कटोरीचा टक्स हा तिरका जातो. हे बघा, तुम्ही जर असं थोडंसं इकडे ताणलं तर इकडे येणार आणि तिकडे असं ब्लाऊज ताणला तर तिकडे जाणार. तसं हे बघा, हा जो टक्स घेतला आहे तो अगदी परफेक्ट जिथं घेतला आहे तिथंच बसलेला आहे, त्यामुळे ही पद्धत योग्य आहे. हे बघा, हा कुठंच म्हणजे याला हलायला चान्सच नाही आहे, त्यामुळे हा कटोरीचा टक्स हा कुठेही इकडे तिकडे अजिबात सरकू शकत नाही. आणि हे बघा, एकदम स्ट्रेट येतो, त्यामुळे ही पद्धत योग्य आहे. बघा, मग मी इथे तुम्हाला दोन पद्धती सांगितलेल्या आहेत, एक चुकीची आहे आणि एक योग्य आहे. तर तुम्ही या पद्धतीने जर कटिंग म्हणजे कटिंग कटिंग नाही स्टिचिंग केलं तर तुमचा कटोरीचा टक्स हा कुठेही हलणार नाही, तिरका होणार नाही. त्यामुळे ही तुम्ही पद्धत डोळे झाकून वापरा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि इतरांना शेअर करायला अजिबात विसरू नका. आणि मैत्रिणींनो, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ आले की तुमच्यापर्यंत ते लवकरात लवकर पोहोचतील. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.